भेदरलेला पार्थ थरथरत उभा होता. त्याची नजर किनाऱ्यावरील वाळूत रोखलेली. लॉनच्या दिव्यांचा प्रकाश इथपर्यंत कसाबसा पोचत होता. मी पुढे झालो. समोर एक जुनाट बूट लाटांसोबत वाहून आलेला दिसला, डाव्या पायातला. लाटांसोबत बूट वाहून येणं ही काही आश्चर्याची किंवा भिण्याची गोष्ट नाही, पण या बुटात पायही होता. मांस सडून गळून गेलेला, पण हाडं शिल्लक असलेला. ओकारी येईल असा उग्र सडका गंध त्या बुटाला होता. पार्थ घाबरला असेल तर त्यात काही नवल नव्हतं. मनात अनेक प्रश्न घेऊन मी अंधारात हरवलेल्या पण लाटांच्या गाजेने आपलं अस्तित्व सिद्ध करणाऱ्या दर्याकडे नजर टाकली. किनाऱ्यावर येऊन फुटणारी प्रत्येक लाट जणू हेच सांगत होती, आलास ये, या झपाटलेल्या बेटावर स्वागत आहे. मॅनेजर शास्त्रींनी लगेच पोलिसांना फोन लावला. लक्षद्वीपची राजधानी असलेल्या कवरत्ती पोलिसांना इतक्या रात्री उधाणाच्या समुद्रातून या एकलकोंड्या बेटावर येणं शक्य नव्हतं. ते सकाळीच येऊ शकले असते, पण त्यांच्या सूचनांनुसार तो बूट एका प्लास्टिकच्या पिशवीत भरून फ्रीजरमध्ये ठेवला गेला. या घटनेनंतर हॉटेल ग्रँड प्रतापच्या पाहुण्यांमध्ये थोडी खळबळ माजणं साहजिकच होतं. दुसऱ्या दिवशी पोलिसांनी येऊन बूट ताब्यात घेतला. हॉटेलमधील संपूर्ण स्टाफला दाखवला. बेपत्ता झालेल्या तिघांपैकी तो कुणाचाच नव्हता. सर्वांना हायसं वाटलं. आम्ही सुद्धा बुटाचे काही फोटो आधीच काढून ठेवले होते. समुद्र अफाट आहे. रोज कित्येक लोक बुडतात, तळाशी जातात. समुद्री जलचर त्यांचा फडशा पाडतात. मृतदेह कुजला की अवयव तुटून विखुरतात. हल्लीच्या शूजमध्ये हलक्या फुलक्या सिंथेटिक मटेरियलचा उपयोग केला जात असल्याने बूट तरंगत किनाऱ्याला लागला. तो इथून शेकडो किंवा हजारो मैल लांब कुठेतरी बुडालेल्या कुणातरी दुर्दैवी इस्माचा असू शकतो. आपल्याला भिण्याचं कारण नाही, लिंबाजीने अंदाज बांधला. त्या रात्री विशालला झोपच येत नव्हती. डोळा लागला रे लागला की समुद्राची गाज कानांवर पडायची आणि सुनामीच आल्यासारखा तो दचकून उठायचा. अर्थात या गोष्टीलाही एक कारण होतं. निजामाचा खजिना शोधताना आम्ही जो समुद्र प्रवास केला त्यावेळी एकामागून एक 100 फुटी उंच महाकाय लाटा बोटीवर आदळल्या होत्या. आम्ही नखभर फरकाने जहाजासकट जलसमाधीस्थ होण्यापासून वाचलो होतो. तो ट्रॉमा अजूनही त्याला सतवायचा. समुद्र पाहिला की धडकी भरायची, परंतु हे कुठवर चालणार? या विषयावर दर्या महोदयांशी सविस्तर चर्वित चर्वण करून तोडगा काढायलाच हवा म्हणून विशाल उठला, कपडे चढवले आणि आस्ते कदम हॉटेलबाहेर पडला.
थेट स्टाफ क्वार्टर्सच्या किनाऱ्याकडे चालू लागला, कारण हॉटेलसमोरच्या किनाऱ्यावर तुटक्या पायासह बूट सापडल्यापासून सर्वांनीच तिथे जाण्याचं टाळलेलं. अस्मादिक लाकडी जेटीवर आले. आज पौर्णिमेचं पिठूर चांदणं होतं. दर्याचं रुपेरी पाणी भारावून टाकत असलेलं. तो एक दोनदा दचकला, शहारला, अंगावर काटा फुलला. पुन्हा हॉटेलात पळून जावंसं वाटलं, पण आपण काही सचिन नाही हे त्याने स्वतःला समजावलं. मग सागराला आपल्या अनोख्या भाषेत मुक्त आवाहन केलं.
हे रत्नाकरा, अस्मादिकांच्या अवेळी आगमनाने तुझा निद्राभंग झाला असल्यास क्षमस्व. भेटीचे प्रयोजन असे की 3 वर्षांपूर्वी जलप्रवासात तुझ्या अजस्त्र लाटांनी अस्मादिकांच्या काळजावर क्रूर आघात केला. परिणामी अस्मादिकांच्या मनोविश्वात तुझ्याबद्दल भयगंड उत्पन्न झाला असून तुझी घनगंभीर गाज ऐकू येताच अस्मादिकांची निद्रा भंग पावते. तुझा दरारा अस्मादिक जाणून आहेत, परंतु आता शत्रुत्वाचे नाते नष्ट करून सलोख्यासाठी शुभहस्त पुढे करण्याची घटिका आली आहे.
असं बोलून त्याने शाहरुखप्रमाणे आपले दोन्ही हात पसरले. गुडघ्यात किंचित मागे वाकून सागराला आलिंगन देण्याचा प्रयत्न केला. वेगाने येऊन लाकडी जेटीवर फुटणाऱ्या लाटांचे तुषार त्याच्या अंगावर शिंपडले गेले. समुद्राने आपले आवाहन कबूल केले असं वाटून त्याने डोळे मिटले आणि गारवारा झेलत तसाच उभा राहिला. एकाएकी कुठूनसं लाटांवर किनाऱ्यावर दाट धुकं पसरलं. विचित्र आवाज ऐकू आला. विशालने डोळे उघडले. हा दूर अकस्मात कुठून प्रकटला त्याला कळेना. एवढ्यात समोरच्या दर्यातून एक प्रचंड आकृती वळवळत बाहेर पडू लागली, पुढे येऊ लागली. अस्मादिकांची बोबडी वळली, शरीर ताठरलं. समुद्राचा फोबिया पुन्हा जागा झाला. दैत्य नसून पुन्हा ती 100 फुटी लाटच आपल्याला गिळायला पुढे येते की काय असं त्याला वाटू लागलं. मेंदू सुन्न झाला. काय करावं ते कळेना. इतक्यात त्याला मागून कोणीतरी ओढलं. अरे पळ झेमण्या, इथे उभं राहून काय करतोयस? तो मंग्या होता. अचानक भानावर आलेला विशाल त्याच्या मागोमाग पाठीला पाय लावून पळू लागला. दोघं जेटी पार करून स्टाफ क्वार्टर्सपर्यंत पोचले. पुन्हा मागे नजर टाकली. तिथे कोणीच नव्हतं. समुद्र शांत होता. धुकं हळूहळू विरत होतं. मंग्याला धुक्यात कोणी दिसलं नव्हतं, म्हणून विशालला भास झाला असावा असं त्याला वाटलं. पण अस्मादिक मात्र समुद्र दैत्याच्या अस्तित्वावर ठाम होते.
काय? समुद्री दैत्य? तो पण किनाऱ्याजवळ? काय प्यायला होतास तू काल रात्री? लिंबाजीने विशालला हटकलं. सकाळी चहा पिताना काल रात्रीच्या घटनेवर खमंग चर्चा सुरू होती. गार्गीसुद्धा तिथेच बसलेली.
अस्मादिकांवर विश्वास ठेवावा बंधू लिंबाजी. अस्मादिक सत्यकथनच करत आहेत. धुक्याची दाट दुलई छेदून, गरजणाऱ्या लहरी भेदून एक दैत्य खरोखरीच अस्मादिकांवर चालून आला होता.
विशालने डोळे मोठे करत सांगितलं. हा सगळा सचिनसोबत राहण्याचा परिणाम आहे विशाल. जिथे तिथे तुम्हालाच कशी भूतं आणि राक्षसं दिसतात भेंडी. विजयने ब्रेडला पीनट बटर लावत म्हटलं. तेवढ्यात तमन्ना तिथे आली आणि सारे गुप्तहेर सावरून बसले. मी तुम्हाला जॉईन केलं तर चालेल ना राजकुमारीजी? तमन्नाने विचारलं. अर्थात, गार्गी म्हणाली. एक कलाकार म्हणून मला तुम्हा सगळ्यांशी गप्पा मारायच्या होत्या. मी अधनमधनं पाहत असते तुमचे व्हिडिओ. बापरे, काय इनक्रेडिबल युनिव्हर्स आहे तुमचं प्रोफेसर. मार्वल्स आणि DC सुद्धा हात टेकतील. खेड्यातली एखादी साधीशी गोष्ट असो किंवा हंड्रेड्स ऑफ लाईट इयर्स दूर राहणाऱ्या याक्षिकांचा संदर्भ, तुम्ही सगळ्यांना आपल्या लेखणीने असे सामावून घेता की कोणीच परका वाटत नाही. सगळे आपल्याच मनोविश्वाचे भाग वाटतात. त्यातून तुमच्या खऱ्या मोहिमा किती, काल्पनिक किती यांच्यामधली बाउंड्री लाईन फेड होऊन जाते. सगळं खरं खरंच घडतंय आणि नाईन घोस्ट प्राणपणाने लढत आहेत हे एकच अंतिम सत्य मागे उरतं. तुमच्या विजयात आमचाच विजय होणार असल्याचं वाटू लागतं. इतके आम्ही भावनिकरित्या एकरूप होऊन जातो. राजकुमारीजी, तुमचा रेफरन्स असलेली राजमहाल मालिका तर माझी फेवरेट आहे. तुम्ही यावर कधी सिनेमा किंवा वेब सिरीज करणार असाल तर प्लीज तुमच्या भूमिकेसाठी माझा विचार जरूर करा, जर तुम्ही स्वतः ती भूमिका करणार नसाल तर. आणि हो प्रोफेसर, तुम्ही सुद्धा आता मोठ्या स्क्रीनवर किंवा OTTवर येण्याचा विचार करा. सध्याच्या एंटरटेनमेंट इंडस्ट्रीला तुमच्यासारख्या रिव्हॉल्युशनरी लेखकांची नितांत गरज आहे. हिंदीत त्याच त्या रोमॅन्टिक लव्ह स्टोरीज आणि साऊथमध्ये तेच ते ॲक्शनपट पाहून लोक कंटाळलेत. हॉलिवूडवाले सुद्धा क्वांटम आणि पॅरलल युनिव्हर्स पलीकडे जात नाहीत आणि कोरियन स्वीटनेसला सुद्धा प्रेक्षक कंटाळलेत. तुम्ही या आणि आपल्या आउट ऑफ the box विजनने खळबळ माजवून टाका. तमन्ना मनापासून बोलत होती. आपलं कौतुक कुणाला आवडत नाही. आम्ही त्यांचे आभार मानले. जाताना तमन्ना सर्वांशी हँडशेक करून गेली. माझ्याशी हस्तांदोलन करताना ती किंचित रेंगाळली. हे गार्गीच्या सूक्ष्म नजरेतून सुटलं नाही. तिच्या कपाळावर नापसंतीची अतिसूक्ष्म आठी उमटली. हे पाहून मला हसू येऊ लागलं. गर्ल्स will be girls, दुसरं काय.
दुसऱ्या दिवशी रिसेप्शनवर भलतीच गडबड उडालेली दिसली. मॅनेजर शास्त्री सिक्युरिटीवाल्यांशी खालच्या आवाजात चर्चा करत होते. त्यांच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसत होती. आम्ही तिथेच गाद्यांवर टेकलेलो. सोबत गार्गीसुद्धा होती. तिच्या लक्षात येताच तिने शास्त्रीजींना बोलावून घेतलं आणि विचारलं, काय समस्या आहे मॅनेजर साहेब? शास्त्रींचा चेहरा उतरला. अगदी मलूल स्वरात म्हणाले, भारतातले मोठे हिरे व्यापारी जयदीप सिंघानिया, तुम्ही ओळखतच असाल त्यांना. त्यांनी 6 महिन्यांपूर्वी आपल्या हॉटेलचं बुकिंग केलं होतं. त्यानुसार दुसऱ्या मजल्यावरचे 2 रॉयल सूट्स त्यांच्यासाठी राखून ठेवले होते. त्यांनी काल इथे पोचणं अपेक्षित होतं. मुंबईवरून आपल्या लक्झरी यॉटने ते समुद्रमार्गे 3 दिवसांपूर्वीच निघाले. त्यांच्यासोबत त्यांची मैत्रीण आणि एक कॅप्टनसुद्धा आहे. त्यांच्याशी कुठलाच संपर्क होत नाही आहे राजकुमारीजी. आम्ही सॅटेलाईट फोनवरून सुद्धा प्रयत्न करून पाहिला. ते वादळात सापडले असतील, भरकटले असतील किंवा त्यांची यॉट बुडाली असेल अशी चिंता वाटते आम्हाला. काळजी करू नका मॅनेजर साहेब, आम्ही आमचं खाजगी सीप्लेन मागवतो. 2 रक्षक आणि तुम्ही स्वतः जा शोध मोहिमेवर. मान्सूनपूर्व काळात अरबी समुद्रात वादळं उठतातच. वादळांना कोण थांबवणार? सिंघानियांनी या मोसमात यॉटने येण्याचा अतिधाडसीपणा करायला नको होता. असो, कवरत्तीच्या कोस्ट गार्डला देखील संपर्क करा. ते सुद्धा हेलिकॉप्टरने समुद्र पिंजून काढतील. भरकटले असतील तर नक्कीच सापडतील आपले पाहुणे. गार्गीने पटापट निर्णय घेतले. तिची हीच गोष्ट मला आवडते. आणीबाणीच्या वेळी महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी ती इतरांवर अवलंबून राहत नाही. वेळेची नजाकत ओळखून योग्य तो निर्णय घेते आणि आपल्या निर्णयावर ठाम असते. ठीक राजकुमारीजी, मी सुरक्षा रक्षकांना सूचना देतो. तुम्ही बऱ्याच वर्षांनी स्वर्णदीपला भेट द्यावी आणि नेमकी त्याच वेळेस अशी गडबड उडावी याबद्दल खेद व्यक्त करतो. शास्त्रीजी कसंबसं हसत म्हणाले, तुम्ही वाईट वाटून घेऊ नका मॅनेजर साहेब, तुमची काही चूक नाही यात. गार्गीने त्यांना धीर दिला. शास्त्रीजी जाऊ लागले, पण मी अडवलं. थांबा मॅनेजर साहेब. गार्गी, तुझी हरकत नसेल तर सुरक्षा रक्षक आणि शास्त्रीजींऐवजी मी लिंबाजी आणि मंगेश जातो शोध मोहिमेवर. शास्त्रीजींची गरज इथे जास्त आहे. गार्गीने पटकन संमती दिली. तासाभरात सी प्लेन समोरच्या किनाऱ्यावर येऊन उभं राहिलं. आम्ही मोटरबोटने त्यापर्यंत पोचलो. प्लेनने उड्डाण केलं. हॉटेल ग्रँड प्रतापला केंद्रबिंदू ठेवून आसपासच्या 100 नॉटिकल मैलांचा परिसर पिंजून काढायचा होता.
लिंबाजीने हवामान खात्याकडून मागील 1-2 दिवसात अरबी समुद्रात झालेल्या चक्रीवादळांचा डेटा मागवला. मुंबई मेरीटाईम खात्याकडून जयदीप सिंघानियांच्या यॉट प्रवासाची दिशाही माहीत करून घेतली. त्यांनी सुद्धा या मोसमात यॉटने खोल दर्यात जाण्याचं धाडस करू नका असं सिंघानियांना वारंवार बजावलं होतं. पण आपल्या नव्या मैत्रिणीला आपली $2.5 मिलियन आलिशान यॉट दाखवण्याची घाई असलेल्या सिंघानियांनी कुठल्याच इशाऱ्यांना जुमानलं नव्हतं असं कळलं. सी प्लेनने पूर्वेकडे पाऊण तास उड्डाण केल्यानंतर आम्हाला एका यॉटची पांढरी शिडं दिसली. ती यॉट वारा आणि प्रवाहासोबत उगाचच भरकटत चाललेली. आम्ही वैमानिकाला सी प्लेन अगदी यॉट जवळच उतरवायला सांगितलं. पाठीमागच्या शिडीचा वापर करून यॉटवर चढलो. केबिनचं दार उघडं होतं. आत बाहेर कुणाचाच पत्ता नव्हता. मुंबई मेरीटाईम खात्याने पाठवलेल्या फोटोंशी पडताळून पाहिल्यावर आम्ही सिंघानियांच्याच अतिमहागड्या यॉटवर आहोत याची खात्री झाली. तिघांनी यॉटचा कानाकोपरा पडताळला. एक एक गोष्ट नीट तपासली. फोटो काढले. सिंघानिया, त्यांची मैत्रीण आणि कॅप्टनसोबत नेमकं काय घडलं हे कळेना. यॉटचं लोकेशन कोस्टगार्डला पाठवून आम्ही हॉटेलवर परतलो. गार्गी सूर्यास्त पाहत लॉनमध्येच चहापान करत होती. तिथे गेलो. ती बातमी ऐकायला आतुर होती. कोस्टगार्डने डायमंड किंग सिंघानियांचं यॉट अरबी समुद्रात बेवारस अवस्थेत सापडल्याची बातमी मुंबई पोलिसांना दिली. न्यूज चॅनलवाल्यांपासून काही लपून राहत नाही. त्यांनी बेंबीच्या देठापासून कोकलत ब्रेकिंग न्यूज द्यायला सुरुवात केली. खरं तर स्वर्णद्वीप बेटापासून शेकडो नॉटिकल्सवर ते यॉट आम्हाला सापडलं होतं. सिंघानियांच्या बेपत्ता होण्यामागचं कारण स्पष्ट नव्हतं. तरी चॅनलवाल्यांनी स्वर्णद्वीपला बर्म्युडा ट्रायंगल घोषित करून तिथे जाणारा प्रत्येकजण मृत्यूच्या कचाट्यात सापडतो अशी बिंडोक ओरड उठवली. त्यांचा TRP वाढला, जाहिरातींचे दर वाढले. आणखी काय पाहिजे? नाही म्हटलं तरी गार्गी चिंतेत पडली होती. स्टाफचं गायब होणं, बुटासह तुटलेला पाय वाहत येणं आणि आता सिंघानिया बेपत्ता होणं, या सर्व घटनांचा एकमेकांशी संबंध नसेलच असं खात्रीने सांगता येत नव्हतं. त्या रात्री किनाऱ्यावर रपेट मारताना गार्गी गप्पच होती. शांत समुद्राची एकसुरी गंभीर गाज, रुपेरी चंद्र, पायांखाली मऊ लुसलुशीत वाळू, अंगावर रोमांच फुलवणारा समुद्री वारा आणि हवा हवासा शांत एकांत. एका प्रेमी युगुलाला आणखी काय हवं? पण जेव्हा असा एकांत लाभतो त्याचवेळी नेमके कुठल्या तरी भयंकर संकटाचे ढग दाटून आलेले असतात. कातर वेळेला एका बाजूला मनमोहक विलोभनीय सूर्यास्त आणि दुसऱ्या बाजूला कडकडाटी काळीकुट्ट वावटळ उठावी तसंच काहीसं.
चिंता सोड आता गार्गी, आम्ही आहोत ना इथं, जगातले नंबर 1चे गुप्तहेर. मग तुला काळजी करण्याचं कारण काय? कुठल्याही संकटाला तुझ्यापर्यंत पोचण्याआधी नाईन घोस्ट नामक पहाडावर आपलं डोकं फोडून घ्यावं लागेल. मी हसत म्हटलं. ते ठाऊक आहे मला, पण दरवेळी आपणच का प्रोफेसर? स्टाफच्या बेपत्ता होण्यामागे काहीतरी जुजबी कारण असेल. इकडच्या एकटेपणाला कंटाळून घरी निघून गेले असतील ते, किंवा नवीन नोकरीची संधी मिळाली असेल. तुम्ही ते एका दिवसात शोधून काढाल आणि मग बाकी वेळ आपल्याला एकमेकांच्या सहवासात घालवता येईल, विवाहाची बोलणी करता येतील असं ठरवूनच मी आले होते. पण इथे जे घडतंय ते भलतंच. आनंदाचा, सुखाचा, प्रेमाचा एकही निर्भेळ क्षण आपल्या वाट्याला येऊ नये असंच ठरवलेलं दिसतं नियतीने. गार्गीने उद्विग्नता मांडली. कसोटीचे क्षण आपल्या वाट्याला जरा अधिकच येत आहेत हे मान्य गार्गी, पण शेवटी सर्व व्यवस्थितच होईल. प्रत्येक केसच्या सुरुवातीला माझीही मनोवस्था अशीच भिरभिरल्यासारखी असते, पण अखेरीस सर्व गुंता सुटतो आणि जीव मोकळा होतो. आता हे प्रकरण किती गंभीर आहे, किती काळ चालेल हे आताच नाही सांगता यायचं, पण या केसमध्ये एक समाधानाची बाब कायम असेल की आपण सोबत आहोत. मी दिलासा दिला. आम्ही हॉटेलच्या रोषणाईपासून बरंच दूर येऊन गारवाळूत बसलो. गार्गीने माझ्या खांद्यावर डोकं टेकत समोरच्या चंद्राकडे पाहत म्हटलं, प्रोफेसर, एक कविता ऐकव ना. राजकन्येचा आदेश कसा मोडणार? मी मनातल्या मनात शब्दांची जुळवाजुळव सुरू केली. दिवसभराच्या धावपळीनंतर रात्रीचा एक तुकडा अलगद तोडून तुझ्या ओंजळीत टाकला. ओठांवाटे अस्फुट तो झुंदका अन खिडकीपाशी सावल्या लाजलेल्या जराशा. डोळ्यात पाणी का तेव्हा तुझ्या तरारले, हाय काळीजही माझे जरा थरारले. काही हवे नकोसे सांगायचे होते, सगळे तर तुझेच मागायचे होते. धपापणाऱ्या उरावर अवजड असे गुपित, गपचूप का दोन आसवे ढाळलीस तेव्हा कुशीत. कानांजवळ तेव्हा हलकेच म्हटलेस, मनातले माझ्या तू कुठे वाचलेस, मनातले माझ्या तू कुठे वाचलेस. मध्यरात्रीच्या सुमारास आम्ही हॉटेलवर पोचलो. गार्गी शुभरात्री बोलून आपल्या दालनात निघून गेली. मी माझ्या स्वीटकडे निघालो, पण कॉरिडॉरमध्ये असतानाच लिंबाजीच्या खोलीतून आवाज ऐकू आला. दारावर विशिष्ट टकटक केली, म्हणजे मीच आहे हे त्यांना कळेल. मंग्याने दार उघडलं. विजय, विशाल सगळे तिथेच होते. आज यॉटवर काढलेले फोटो झूम करून पाहत होते. मीही त्यांना सामील झालो.
हे बघितलंस काय भेंडी? मागच्या 2 दिवसात अरबी समुद्रात उठलेल्या कुठल्याही वादळाशी सिंघानियाच्या यॉटचा दूरदूरशी संबंध नाही. ते यॉट कधी वादळात सापडलंच नव्हतं. विजय वेदर मॅप दाखवत म्हणाला. करेक्ट. आणि रोग वेव किंवा सुनामी आली असती तर यॉटवर चिखल पाणी मोडतोड दिसली असती, तीही नव्हती. लिंबाजीने आणखी माहिती पुरवली. हा सोमालियन पायरेट्सचा हल्ला असू शकतो मित्रांनो. खूप माजलेत ते हल्ली. त्यांना कळलं असेल सिंघानिया मोठा बिझनेसमन आहे ते. त्यांनीच तिघांना हॉस्टेज बनवून ठेवलं असणार. आता लवकरच खंडणीसाठी फोन येतो की नाही ते बघा. मंग्याने आपलं मत मांडलं. म्हणजे पायरेट्स पैशांसाठी तिघांना घेऊन गेले आणि $2.5 मिलियन यॉट त्यांनी असंच मागे सोडलं असं म्हणायचंय का तुला? हे तर चोरांनी बँकेवर दरोडा घातला आणि कॅश तशीच ठेवून चेक लंपास केल्यासारखं झालं. मी मंग्याला त्याच्या थिअरीतल्या त्रुटी दाखवल्या. बरोबर आहे तुझं, मग नसतील ते बहुतेक पायरेट्स, मंग्या नाराज होत म्हणाला. शार्कचा हल्ला तर झाला नसेल? विजयने पटकन विचारलं. काय यॉटवर? लिंबाजीने त्याहीपेक्षा पटकन हरकत घेतली. भेंडी यॉटवर नाही रे, हा सिंघानिया एक नंबर गुलछबू होता. तो आणि त्याची मैत्रीण उतरले असतील पाण्यात. त्यांच्यावर बुल किंवा टायगर शार्कने हल्ला केला असेल. ते पाहून कॅप्टनने सुद्धा त्यांच्या मदतीसाठी समुद्रात उडी घेतली आणि तिघही शार्कच्या पोटात सामावले असतील तर? विजयने नवीन थिअरी मांडली. सिंघानिया किंवा त्याच्या मैत्रिणीवर शार्कने हल्ला केला तर कॅप्टन दोर बांधलेली टायर ट्यूब फेकेल, भाला फेकून शार्कला दूर ठेवण्याचा प्रयत्न करेल, पण स्वतः का मृत्यूच्या जबड्यात उडी घेईल? हे सगळं सिनेमात होतं रे. खऱ्या आयुष्यात प्रत्येकजण आपापला जीव वाचवण्याचा प्रयत्न करतो. लिंबाजीने हरकत घेतली. मग भर समुद्रात असं हवेतल्या हवेत किंवा पाण्यातल्या पाण्यात गायब होतं का कोणी झेमण्यांनो? मंग्या चिडला.
अस्मादिकांचा तर्क श्रवण करेल का कोणी? रत्नसम्राट जयदीप सिंघानियाविषयी अस्मादिकांनी आंतरजालावर बरेच संशोधन केले. तेव्हा असे आढळले की त्यांचा 15 वर्षांपूर्वी विवाह आणि 5 वर्षांपूर्वी घटस्फोट देखील झाला होता. त्यांच्या पूर्वाश्रमीच्या पत्नी होत्या श्रीमती मानिनी शर्मा, ज्या याच सप्ततारांकित वास्तूत उपस्थित आहेत. अस्मादिकांचा तर्क असा आहे की सिंघानिया आपल्या नूतन सखीसह हेतू पुरस्सर याचवेळी इथे येत असावेत. श्रीमती मालिनी यांना खिजवण्याचा त्यांचा हेतू असावा. परंतु हे मालिनी यांच्या लक्षात येताच त्यांनी आपले भाडोत्री गुंड पाठवून सिंघानियांचा वचपा काढला असणार.
विशालने माहिती पुरवली. शाब्बास रे झेमण्या, चला जाऊन मिस मालिनीची चौकशी करूया, मंग्या उठत म्हणाला.
रात्रीचे 12:30 वाजलेत रे, आणि पुराव्यांशिवाय असं थेट कुणालाही दोषी ठरवता येत नाही. मिस मालिनी घटस्फोट घेऊन आधीच गडगंज श्रीमंत झाले आहे. आता सिंघानिया काय करतो याच्याशी तिला काही देणं घेणं नाही. त्याला मारून किंवा गायब करून तिचा काही फायदा देखील नाही. आपण वेगळ्या दृष्टिकोनातून या केसकडे बघायला हवं. मला आज काढलेले सर्व फोटो पुन्हा एकदा दाखवा, मी म्हटलं. लॅपटॉपवर सर्व फोटो पुन्हा झूम करून पाहत असताना यॉटच्या उजव्या बाजूच्या रेलिंगचा सर्वात खालचा रॉड गायब असल्याचे आढळले. तो दोन्ही बाजूंनी सांध्यापासून तुटला होता. कुणीतरी आपल्याला खेचतंय आणि प्राणपणाने आपण एखादी वस्तू आधारासाठी घट्ट धरून ठेवतो. तो आधारच निसटल्यावर काय होईल हे त्या रेलिंगकडे पाहून कळत होतं. म्हणजे सिंघानिया आणि इतर दोघांना कुणा अज्ञात समुद्री जलचराने थेट यॉटवरून पाण्यात ओढून नेलं असेल का? इतक्यात कुठलाही तर्क करणं अवघड होतं. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हो, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. एक लाईकही जरूर करा, त्यामुळे माझा लिहिण्याचा उत्साह वाढतो. नवीन कथा घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत इतर कथांचा आनंद घ्या. अजून केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.